महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी जिल्ह्यात घडणाऱ्या आपत्कालीन घटनेदरम्यान जलद प्रतिसाद देण्याकरिता आर्य पंप्स कंपनीने तयार करून दिलेल्या मिनी रेस्क्यू टेंडर अग्निशमन वाहनाचे राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आपत्ती व्यवस्थापन मंत्रालय, मदत व पुनर्वसन विभाग यांच्यामार्फत जिल्ह्यात घडणाऱ्या आपत्कालीन घटनेदरम्यान जलद प्रतिसाद देण्याकरिता जिल्ह्यातील एकूण 3 नगरपालिका व 1 महानगरपालिका अग्निशमन विभागास अत्याधुनिक सर्व साहित्य नियुक्त असलेले गुरखा वाहन फायर रेस्क्यू मिनी टेंडर शासन स्तरावरून प्राप्त झाले आहे. अग्निशमन वाहने अनुक्रमे नगर परिषद गंगाखेड, सेलू, जिंतूर व अग्निशमन विभाग परभणी शहर महानगरपालिका यांना उपलब्ध करून दिली आहेत. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.